हाय हॅलो नमस्कार, मी आपल्या सगळ्यांचे आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर मैत्रिणींनो, आज मी आली आहे मार्केटमध्ये. तर छान छान इथे कैऱ्या मिळत होत्या, तर मला मोह आवरला नाही की आपणही आज कैरीचं लोणचं करूया म्हणून. तर इथे हा दादा छान कैऱ्या फोडून देत होता आणि फक्त आपल्याला घरी जाऊन लोणचंच तयार करायचं होतं, म्हणून मी इथनं मस्त कैऱ्या घेतलेल्या आहे आणि मी फणससुद्धा घेणार आहे, कारण मला दोन प्रकारचे लोणचे करायचे होते. त्यामुळं मग मी फणसही घेतला एक किलो आणि बाकी या कच्च्या आंब्याच्या कैऱ्या घेतल्या आहे. तर चला आपण आता घरी जाऊन बघूया की लोणचं कसं करायचं ते. इकडे प्राचीच्या भाकरी होऊन राहिल्या, भाकरी करत आहे आणि आज आम्ही बनवणार आहे फणसचं लोणचं. हे एक किलो फणस आहे, बाजारातून कट करून आणलेलं आहे. याचं आज मी तुम्हाला लोणचं करून दाखवणार आहे. तर आपण आता सगळ्यात प्रथम हे वा वाफवून घेऊ. आपण धुवून घेते याला स्वच्छ आणि वाफवून घेते. तर मैत्रिणींनो, हे फणसाचं लोणचं चवीला खूपच छान लागतं आणि हे म्हणजे वर्षभरही टिकून राहतं. तुम्ही हे लोणचं पोळीसोबतही खाऊ शकता किंवा भातासोबतही खाऊ शकता आणि ही बनवण्याची पद्धत अगदी इझी आहे, खूप सोपी पद्धत आहे. दोन तीन पाण्याने मी छान स्वच्छ धुवून घेतलं फणस आणि आता छान चाळणीमध्ये असं निथळत ठेवलेलं आहे. आणि आता एका पातेल्यामध्ये पाणी ठेवणार आहे आणि त्यावरती हे वाफवून घेणार आहे. आता हे आपण इथे असं चाळणीत ठेवलं आहे मी आणि इथे आता छान वाफवून घेऊ आपण इथे असं याच्यावरती झाकून घेऊ. सांगते, याला पंधरा मिनिटं वाफवून घेऊ. हे वाफवत आहे तोपर्यंत आपण या लोणच्याला लागणारा आपण मसाला तयार करून घेऊया. हळद आणि मीठ टाकून रात्रभर ठेवलेलं होतं, तर याला बघा किती असं पाणी सुटलेलं आहे. आणि आता आपण हे या चाळणीमध्ये काढून घेणार आहोत. तर हे वाफलेलं आहे, आता याला आपण आता काढून घेऊ.
आता आपण हे उन्हामध्ये वाळवून घेऊ. या कैरीच्या फोडींचं सुद्धा आपण पाणी निथळून घेतलेलं आहे आणि ह्यासुद्धा मी आता उन्हामध्ये थोड्या वाळवणार आहे. वाळवायच्या याच्यासाठी आहे की याच्यामध्ये जर पाण्याचा अंश राहिला तर आपलं लोणचं खराब होतं म्हणून. तर आता मी लोणच्याला जे मसाले लागतात, बेसिक मसाले आपल्या घरचेच लागतात, ते मी करणार आहे. घरीच तयार करते मी मसाला. तर इथे लहान विलायची लागणार आहे, त्यानंतर जिरं आहे, तिखट आहे, ओवा आहे, लवंग, हळद, मेथीचे दाणे आहे, बडीशोप आहे, कलमी आहे आणि मी मी तयार मसालासुद्धा घेतलेला आहे इथे बेडेकरचा, त्यामुळं छान रंग येतो लोणच्याला एक वेगळा. आणि मोहरीची डाळ घेतलेली आहे. आणि आता हे सगळे मसाले मी ड्राय रोस्ट करणार आहे. याच्यामध्ये थोडंही प्रमाणात मी किंचितही तेल टाकणार नाही आहे. तर इथे बघू शकता मी सगळे मसाले घेतलेले आहे प्रमाणामध्ये आणि सगळे असे ड्राय रोस्ट करणार आहे, म्हणजे असे कोरडेच भाजून घेणार आहे, जेणेकरून यामधलं जे मॉइश्चर असते ते निघून जाईल आणि हे टिकायला मग मदत होते. याच्यामध्ये थोडंही मॉइश्चर नको आहे आपल्याला म्हणजे. तर हे छान असे मी ड्राय रोस्ट करणार आहे. काळी मिरीसुद्धा घेतलेली आहे मी यामध्ये. तर या सगळ्या मसाल्यांनी आपल्या लोणच्याला एक पारंपरिक स्वाद येतो आणि खूप टेस्टी लागतं हे. तर हे मी पाच मिनटं म्हणजे पाच मिनटंही नाही, थोडंसंच मी असं शेकून घेतले सगळे मसाले. आणि आता हे मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे, याचं पावडर तयार करून घेईन. एका प्लेटमध्ये मी हे थंड करायसाठी ठेवलेलं आहे आणि अगदी थंड झाल्यावरच तुम्ही मिक्सरला हे बारीक करा. तर हे बघा, आणि यामध्ये मी थोडी मोहरीची डाळसुद्धा टाकणार आहे बारीक करायला. आणि अख्खी तर टाकणारच आहे, म्हणजे अख्खी म्हणजे जी डाळ आणली होती मोहरीची पिवळी ती. मसाले भाजताना मी मोहरीची डाळ टाकली नाही, कारण की ती लवकर भाजल्या जाते आणि ती जळून जाते, त्यामुळं. आता हे सगळं थंड झालेलं आहे, मी बारीक करीत आहे आता मिक्सरमध्ये. छान पावडर करून घ्यायचं आहे याचं बारीक. आणि हा मसाला दोन्ही लोणच्यांना सेम लागणार आहे. तर मला इथे थोडी मोहरीची डाळ कमी वाटली तर मी परत टाकली. बघा असं छान बारीक झालेलं आहे. हे मस्टर्ड ऑइल आहे. आता आपण याच्यामध्येच लोणचं करणार आहोत. तुमच्याकडे जर साधं तुम्ही जे खाता ते असेल तरी चालेल. आता आपण हे गरम करू. हे बघू शकता हे आहे.
इथे मी दोन लोणच्यांना लागणारा मसाला तयार करीत आहे, तर त्यामुळं मी इथे जास्ती तेल वापरीत आहे. सरसूच्या तेलात लोणचं खूप छान होतं, त्यामुळं मी नेहमी सरसूच्या तेलामध्येच लोणचं तयार करते. खूप टेस्टी लागतं ते. तुम्ही साध्या तेलामध्येही करू शकता, तुम्ही जे खातात त्या तेलामध्ये. तर आता ह्या दोन्ही फोडी सुकलेल्या आहेत, तर आता मसाला तयार करणार आहोत आपण. तर मी या थोड्या फोडी फणसाच्या लोणच्यामध्ये टाकणार आहे, कारण की त्यामुळे त्याला आंबटपणा येईल. आणि याचं वेगळं लोणचं तयार करणार आहे, नुसतं आंब्याचं. तर असं अगदी इझी आहे हे फणसाचं लोणचंसुद्धा. तर तुम्ही बघाच आता आपण वाफवून घेतलं आधी आणि ते छान सुकवून घेतलं आणि आता आपण लोणच्याचा मसाला तयार करीत आहोत. तर मी आता हे फणस एका स्टीलच्या पातेल्यामध्ये घेतलेलं आहे. तुम्ही जर्मनच्या पातेल्यात नका घ्याल, कारण ते कस येतं त्याचा. प्लास्टिकमध्ये पण नका घ्या, स्टीलमध्येच घ्या. आणि दोन्ही लोणचे मी स्टीलच्या पातेल्यामध्येच घेतले करणार आहे. तर या फोडी मी त्यामध्ये टाकून घेतलेल्या आहे आणि आता मसाला तयार करीत आहे. हे तेल छान तापवून घेतलेलं आहे, बघा धूर येऊन राहिला आहे तेलामधनं थोडा. आणि या तेलाला पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे आणि एक एक मसाले टाकायचे आहे. तर तुम्ही तिखट खात असाल त्यानुसार तुम्ही तिखट टाका. आमच्याकडे तिखट जास्ती खातं त्यामुळे मी जास्ती तिखट टाकलेलं आहे. आणि हळद टाकली आहे, मीठ टाकलं आणि त्यानंतर आपण सगळे जे मसाले बारीक करून घेतलेले आहे ते पण टाकणार आहोत यामध्ये. आता पहिले मी मोहरीची डाळ टाकून घेतलेली आहे आणि हे बारीक केलेले मसाले आणि हे सगळं छान एकजीव करून घेणार आहोत. आणि तोपर्यंत हे म्हणजे थंडही होतात, एकदम गार झाल्यावरच आपल्याला हा मसाला लोणच्यामध्ये टाकायचा आहे. तर एक एकसारखं छान असं ढवळून घेतलं मी, म मिक्स करून घेतलं सगळं. हे सर्व मसाले आपल्याला तेल कोमट झाल्यावरतीच टाकायचं आहे. आणि यामध्ये आता मी बेडेकरचा लोणचे मसालासुद्धा टाकणार आहे, त्यानेसुद्धा छान टेस्ट येतं आणि कलरसुद्धा चांगला येतो. मी एक पॅकेट पूर्ण यामध्ये ओतलेलं आहे. बघा किती छान कलर आहे याचा आणि आपल्या मसाल्याला पण सुंदर कलर येणार आहे. आणि आता गोड म्हणून मी साखर नाही टाकणार, यामध्ये गूळ टाकणार आहे. जर तुम्हाला जास्ती गोड वाटत अस लागत असेल तर तुम्ही जास्ती टाकू शकता गूळ. मी प्रमाणामध्येच घेतला आहे, जास्ती गोड नाही करणार आहे मी लोणचं त्यामुळं. आणि आता आता मी यामध्ये एक एक चम्मच हळद टाकलेली आहे. हळदीने काय होतं, छान कलर येतो. मसाल्यामध्ये तर मी टाकलेलीच आहे, पण इथे पण टाकली. आणि हे काश्मीरी लाल तिखट टाकलं मी आणि त्यानंतर मीठ टाकलं.
आपण हे सगळं मसाल्यांमध्ये टाकलेलंच आहे. मीठ हे प्रिझर्वेटिव्हचं काम करतो, तर मिठाने आपलं लोणचं टिकण्यास मदत होते. प्रमाणामध्येच टाका, एकदम टाकाल तर खारडही होईल. आणि मसाल्यामध्ये आपण मोहरीची डाळ टाकलेलीच होती, परत यामध्ये मी मोहरीची डाळ टाकलेली आहे. त्यामध्ये आपण थोडी टाकली होती, बारीक केलेली होती, यामध्ये आता अख्खी टाकलेली आहे मी. आणि हे छान मिक्स करून घेणार आहे मी. पहा, मस्त मिक्स करून घेतलं दोन्ही लोणचे. म्हणजे तेल टाकायच्या आधीच आपल्याला हे सगळे मसाले टाकून घ्यायचे आहे. हे पण छान मिक्स करून घेतलं. हा सगळा मसाला एकजीव करून घेतला मी आणि त्यानंतर याला झाकून ठेवलं एक दिवस. त्यानंतर दुसऱ्या दिवशी मी हे उघडलं, म्हणजे खालीवर करून घ्यायचं. तुम्ही दोन दिवससुद्धा हा मसाला ठेवू शकता, कारण तो मसाला छान एकजीव होऊन जातो. आणि त्यानंतर मी याच्यामध्ये तेलामध्ये जो मसाला तयार केला तो अर्धा अर्धा मी यामध्ये टाकून घेतलेला आहे. तर बघा, मस्त आपलं लोणचं तयार होत आहे, टेस्टी टेस्टी. बघा, छान असं मिक्स करून घ्यायचं आता आपण हे टाकल्यावरती. म्हणजे एक दिवस काय होतं की हे पूर्णपणे थंड होऊन जातं, आपल्याला गरम तेल यामध्ये टाकायचं नाही आहे. अगदी हा मसाला थंडगार झाल्यावरच यामध्ये आपल्याला टाकायचा आहे. त्यामुळं एक दिवस आपण करून ठेवला मसाला, दुसऱ्या दिवशी टाक टाकायचा हा. तर मी तसंच केलेलं आहे तुम्हाला दाखवल्याप्रमाणे. आता हे सगळं मिक्स झाल्यावरती परत हे दोन दिवस आपल्याला झाकून ठेवायचं आहे. तर मी हे सगळं मिक्स केलं आणि छान पातेलं झाकून ठेवलं. आणि आता इथे सरसूचं तेल गरम करून घेत आहे मी. आपण जेव्हा लोणचं बरणीत टाकू त्यानंतर वरती आपल्याला हे तेल सोडायचं आहे. तेलानेच लोणचं आपलं छान टिकतं. हे लोणचं तुम्ही दोन वर्षसुद्धा खाऊ शकता आणि दोन वर्ष हे छान कंडिशनमध्ये असतं. तर बघा, दोन दिवस मी छान असं याला मुरवलं. रोज याला मी एक चम्मच लावून घ्यायची सकाळी. रात्रीला तुम्ही हे उघडून, म्हणजे याला रात्री चम्मच लावायचा नसतो, कारण काय होतं, एखादा मच्छर किंवा कुठलं एखादा किडा गेला की ते लोणचं पूर्ण खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे रात्री लोणच्याला हात लावायचा नसतो. तुम्हाला जर रोजच्यासाठी खायचं असेल तर ते छोट्या बरणीत काढून ठेवा आधीच. बघा, यालासुद्धा किती सुंदर कलर आलेला आहे, मस्त झालेलं आहे लोणचं. बघा, मी दोन्ही लोणचे छान मिक्स करून घेतले आणि आता वेळ आली आहे यांना बरणीमध्ये शिफ्ट करायची. तर बरणीमध्ये मी आता भरून ठेवत आहे. बरणी मध्ये लोणचं भरायच्या आधी बरणी ही कोरडी पुसून घ्यायची, धुवून म्हणजे पुसून उन्हाला वाळत ठेवायची थोड्या वेळ तरी. आणि कुणी कुणी याला हिंगाची सुद्धा वाफ देतात, तर आमच्याकडे काही लोकांना म्हणजे घरच्याच काही लोकांना हिंग आवडत नाही, त्यामुळे मी लोणच्यामध्ये हिंगाचा वापर केलेला नाही आहे. तुम्हाला वाटेल तर तुम्हाला तुम्ही करू शकता, तुम्हाला जर आवडत असेल तर हिंग टाकू शकता यामध्ये. तर आता मी छान दोन्ही बरण्या अशा उन्हाला वाळवल्या आणि त्यानंतर आता भरून ठेवत आहे लोणचं. तर इतक्या अशा सोपी पद्धतीने फणसाचंसुद्धा लोणचं झालं आणि आंब्याचंसुद्धा. आता जे तेल गरम करून घेतलेलं होतं ते छान थंडगार होऊ दिलं, कोमटसुद्धा नाही, अगदी थंड करून घ्यायचं आहे. आणि ते बरणीमध्ये ओतून घेतलं आणि बरण्या अशा छान रुमालाने बांधल्या आणि त्यावरती झाकण ठेवलं. तर मध्ये मध्ये तुम्ही या अशा थोड्या खालवर करून घ्यायचं हे लोणचं. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास एक लाईक जरूर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया, बाय.